मावळमध्ये बाप्पू भेगडे हे अपक्ष उमेदवारी लढवत आहेत. मुळामध्ये निवडणूक ज्याला त्याला लोकशाहीने अधिकार आहे, परंतु ती लढवत असताना बाप्पू भेगडे यांनी एका महिलेला, जी अधिकारी आहे, तिला डोक्यावर उभी करील, मस्ती करू नको अशी जी भाषा वापरली आहे. दुसरी, त्यांच्या त्या स जेव्हा जाहीर सभा किंवा मीटिंग्स असतात त्याच्यामध्ये एका महिलेला ती सटवी असे त्यांच्या समोर त्यांच्या जे काही प्रचार करणारे लोक आहेत ती व्यक्ती बोलताना दिसत आहे. त्याच्यानंतर त्यांनी पत्रकार महिलेला सुद्धा धमकावले, त्याचा गुन्हा सुद्धा दाखल आहे. म्हणजे बाप्पू भेगडे हे मावळमधील आमच्या माता भगिनी यांना जर घाबरत असतील तर त्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही महिलांना असं अपमानित करू शकत नाही, तुम्ही त्यांना धमक्या देऊ शकत नाही. ज्यांना तुम्ही सटवी म्हणताय, ज्यांना तुम्ही धमकी देताय, तीच जर माता माऊली कालिका चंडिका दुर्गा बनून तुमच्या इथं जर आली तर तुमची पळताभुई होईल. त्याच्यामुळे आपल्या आपल्या प्रचार करणाऱ्या लोकांना आणि स्वतःला आवर घाला, हे अशा धमक्या देऊ नका. आणि माझी मावळमधल्या माता भगिनींना विनंती आहे, अशा उमेदवारांच्या धमक्यांना अजिबात घाबरू नका. जर ते सातत्याने धमकी देत असतील, गुन्हा तर त्यांच्यावर दाखल झालाय. मला वाटतं कोणतरी किशोर भेगडे, संदीप भेगडे यांच्यावर गुन्हाही दाखल झालेला आहे. कायदेशीर प्रक्रिया, कायदेशीर गुन्हा आम्ही दाखल करायला लावलेलाच आहे. परंतु जर अशा गुन्हेगारीच्या भाषेतनं हे जर मावळमधल्या माता भगिनींना धमकवत असतील तर भेगडे कंपनीला मला सांगायचंय की या सगळ्या माता भगिनी कालिका चंडिका दुर्गा बनून तुमच्या इथे आम्ही यायला कमी राहणार नाहीत, लक्षात घ्या. माझ्या मावळच्या माता भगिनींना विनंती आहे, जर तुम्हाला अशी धमकी आली तर मला तुम्ही फोन करा. आपण स्वतः दुर्गा चंडिका कालिका बनून या राक्षसांचा वध कसा करायचा आहे हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. आणि बाप्पू भेगडेजी आपल्याला पुन्हा सांगते, कृपया करून मावळातील माझ्या माता भगिनींना धमक्या देऊ नका. इलेक्शन लढवताय, इलेक्शन ती लोकशाही पद्धतीने लढवा. विनाकारण भीतीचं सावट मतदारसंघामध्ये करण्याचा तुम्हाला अधिकार नाही. आम्ही कायद्याने तर तुमच्याशी लढूच, पण कालिका दुर्गा चंडी बनून तुमचा जो माज आहे, जो तुमचा अहंकार आहे, जे स्त्री जातीला जे तुम्ही खालच्या शब्दांनी बोलताय, त्यांचा अपमान करताय, त्यांना जीवे मारण्याची धमकी देताय, त्याचा बदला सुद्धा या माता भगिनी चांगल्या खंबीरपणे घेऊ शकतात. याचं हे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवावी.